मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो, मामांच्या सवंगड्यांना पेन्शन देण्यासाठी विद्या शामराव पाटील यांनी आपल्याला पेन्शन देऊ केले. जानेवारीची सुरुवात ह्या दोन हजार पंचवीसची सुरुवात चांगली झालेली आहे. खरंच मनापासून धन्यवाद. आपण त्यांची मुलाखत म्हणण्यापेक्षा त्यांची माहिती आपण जाणून घेऊया, त्यांचे विचार जाणून घेऊया. नमस्कार, जय बाळूमामा.
नमस्कार.
पहिल्यांदा सगळ्यात म्हणजे तुमचा आभार मानावं तेवढं थोडंच आहे. तुम्हाला हे पहिल्यांदा सुरुवात मामांच्याकडे कशी झाली ते सांगा.
सुरुवात लहानपणापासून मला सगळं कानावर होतंच बाळूमामांचं.
बर,
अं, म्हणजे भंडारा आहे. एकदा लहानपणी मी भंडाऱ्याला पण गेली होती, आठवतंय मला.
भंडाऱ्याला?
हां, लहानपणी. हां, आणि खूप गर्दी होती चांगलं, मी इथून तिथं गर्दीतनं लांब फेकली गेल्यामुळं.
हां हां हां.
तर अ, तेव्हापासून गेली नाही आहे भंडाऱ्याला कधी.
जे चुकीचं आहे ते का? बर बर
अ, मग नंतर लग्नानंतर एकदा काहीतरी गेलेलं आठवतंय मला.
बर
पण मिस्टरांच्या पण घरी आणि माझ्या पण अ, सासरी माहेरी दोन्हीकडं बाळूमामांचं सगळं ऐकून होते मी कानावर.
बर
म्हणजे आई माझी सांगायची, आ- आमच्या आजीला म्हणजे व अ, वडिलांच्या आईला अं, हे झालं होत होतं तिला, म्हणजे त्रास होत होता पिशवीचा, बिरेचा त्रास होत होता.
बर. हां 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 हां.
म्हणून बाळूमामांच्याकडे घेऊन गेलेलो गाडी झोपून वगैरे आजीला, वडिलांच्या आईला.
आजी ना? हां, बर.
तर अ, बाळूमामाने सांगितलं नाही आता, म्हणजे सगळं डॉक्टर फिरवून माझ्याकडे आणली का म्हटले, न्या घरी. काय मग खरोखरच आजी आमची वारली त्यावेळेला.
<laughs> होय काय?
हां, झालं आता संपलं म्हटले.
हां. मग सगळ्या डॉक्टरांच्याकडे फिरून माझ्याकडे आणली सोय काय असं म्हटलं.
हां, डा हा डॉक्टराला फिरवून आणले का असं म्हटले, म्हणजे आई सांगताना ऐकले.
हां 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 हां.
आणि माझ्या आजीला दूध नव्हतं, माझे वडील जन्माला आले तेव्हा.
बर.
तर माझे वडील म्हणतात काय, मी जास्त बाळूमामांच्याकडे जात नव्हतो, पण बाळूमामांच्या माझ्यावर खूप अ, प्रेम होतं म्हटले.
हां हां.
अ, की दूध नव्हतं तर त्यांनी म्हटले अ, इकडं भाकरी द्या रे कोणतरी माझ्याकडं जरा, आणि ही अ, म्हणजे कोणाच्यातले तरी आणून.
बर
मग ती बाळूमामांना कोणीतरी भाकरी आणून दिली आणि ती भाकरीचा तुकडा आमच्या आजीला पाठवला की दूध येऊ दे म्हणून वडिलांसाठी.
बर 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 बर.
हां, मग ते तेव्हा दूध वगैरे आलं म्हणजे वडिलांना.
हां हां हां. बर बर.
आणि मग वडील म्हणे कधी बाळूमामा आले तर मी जायचो, म्हणजे असं गा लांब जाऊ म्हणजे काहीतरी खायला मिळतंय वगैरे म्हणून, खारका वगैरे असायच्या ना बाळूमामांच्याकडं वगैरे लोकं द्यायचे.
हां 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 हां.
तर जायचं ते घ्यायचं आणि आम्ही यायचं.
बर.
पण बाळूमामा अगदी आपल्याकडं बघत असताना प्रेमानंच बघत होते असं म्हणून वडील सांगत होते. आणि काय काय किस्से पण वडील सांगत होते बाळूमामांचे.
हां. एखादा किस्सा तुम्हाला सा आठव सांगितला असेल तर सांगा की आम्हाला आणखी.
हां, ते अ, मग तेच की आपलं कुठं जेवण अ, हे करताना मटण वाढताना वांगं निघालं वगैरे असं म्हणजे ते एक सांगत होते.
वांगण घाललं. हां, हां. म्हणजे ह्या घटना सगळ्या त्यांनी तुम्हाला सांगितल्या.
हां, आधीमध्ये आमच्या घरात सतत नेहमी चर्चा असायची म्हणजे बाळूमामांची.
बरं. बरं. बरं, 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 बरं.
काय घडलं किंवा काय नाही.
बरं.
आणि त्याच्यानंतर ना आई पण माझी ब मला म्हणजे भाऊ नाही आहे.
बरं.
आम्ही दोन बहिणीच.
बरं.
मुलं वारले सगळे.
बरं.
अ, चार मुलगं झालेलं. अ, वारल्यानंतर मग मु बहीण झाल्यानंतर आई पायावर घालायला घेऊन गेलेली अ, बाळूमामांना, बाळूमामांच्या आदमापुरात आल्यावर समजलं म्हणून गाडी झोपून.
हां, हां. हां, हां. हां.
तर अ, माझ्या बहिणीला पण म्हणजे आई सांगत होती, की असं उचलायला लावले लवकर, उचल, उचल लवकर म्हणून असं ठेव हां.
असं म्हटले. हां. उचल, उचल हे कशाला आणलीस हे उचल, उचल. हां.
हां, उचलून घ्या लवकर, पायावर घा घालू दिलं नाही, आई म्हटली.
हां. बरं, बरं, बरं.
हां, मग त्यानंतर ना आई म्हटली, मी पण कधी गेलं आणि माझा नेमकं बाळूमामा ज्यावेळेला समाधीस्थ झाले, तेव्हाच जन्म झालाय सहासष्टला.
हां. बरं.
त्या हां, म्हणून हो, सा सदुसष्टचा आहे.
सहासष्टला तुमचा जन्म सहासष्टचा आहे? जन स सदुसष्टचा जन्म.
सहासष्टला बाळूमामांची समाधी झाली. मी सदुसष्टचा आहे माझा जन्म.
हां. बरं.
एकोणीसशे सदुसष्टचा बावीस चार एकोणीसशे सदुसष्टचा आहे.
बरं. बरं.
आणि त्यानंतर ना मग आई असं आधीमध्ये मला काहीतरी सांगायची, बाळूमामांनी दिलेला म्हणजे एवढीशी एक पेटी आहे आमच्याकडं.
बरं.
अ, त्यात आई म्हटल्या बाळूमामांच्या हातचा भंडारा आहे आणि मग प्रत्येक वेळेला जाईल त्यावेळेला आणून त्यातच टाकायची आणि आई ती लावायची.
त्यातच टाका.
पण आम्ही फक्त ऐकून घ्यायचं, काय श्रद्धा वगैरे असं काहीच नव्हतं बाळूमामांविषयी मनात.
बरं. बरं, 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 बरं.
हां, आ आई सांगते, सगळे सांग त्याला ऐकून घ्यायचं फक्त. मग त्यानंतर ना परत अ, अ, हे माझे वडील वगैरे पण असंच सांगायचं अधेमध्ये काही ना काय.
हां.
परत काय
मग सासूबाईंचा तुमचा अनुभव होता तो सांगा की कसं?
हां, सासूबाई म्हणजे सासू-सासऱ्यांचं पटत नव्हतं. त्या माहेरी राहत होत्या सुरोपलीत.
बरं, बरं.
मळगेमध्ये आमचं सासर.
बरं.
पण सुरोपलीत मुलांना घेऊन ते आल्या. ते मारायचे खूप आमच्या सासूबाईंना, भांडण व्हायचं, त्रास द्यायचे.
बरं.
मग आता ह्या दोन मुलांना घेऊन काय करू असं वाटायचं त्यांना. दोन मुलगं, एक मुलगी पोटातच होती.
बरं.
आणि मग त्या अ, आदमापुरात काय कुठं सुरुपलीच्या माळावर बाळूमामा आले असं समजल्यानंतर त्या ग लांब अशा उभ घाबरायच्या ते बाळूमामा शिवा वगैरे द्यायचे ना म्हणून.
हां. हां, हां. त्यामुळे घाबरायचे.
हां, घाबरल्यावर घाबरून हे हां, हे म्हटले मी सात आठ वर्षाचा होतो आणि अशा लांब जाऊन उभारलेल्या.
हां. सगळे लोकं जायला स जवळ जायला घाबरायचे सगळे. हां. हं.
तर बाळूमामाने बोलवून घेतलं. रांडं तुझं चांगलं होतंय, जाऊन भंडारा दिला होता. ते माझे दीर मॅनेजर झाले, मिस्टर सिव्हिल इंजिनियर झाले त्या काळात. म्हणजे म्हणजे सासूबाईंनी हातावर रोजगार करून त्यांना शिकवलं.
बरोबर आहे.
हे वैशिष्ट्य म्हणजे.
सासूबाईंना मामाने शिव्या दिल्या आणि सासूबाईंचं चांगलं झालं.
हां.
आजपर्यंत सगळा अनुभव असा आहे, की मामाने ज्यांना ज्यांना शिव्या दिल्यात, त्यांचं चांगलं झालं.
हां. हो, हो, हो.
त्यातलंच तुमचं एक उदाहरण.
झालंय. हो, हो, हो.
खरंच त्यांच्या तोंडचा शब्द कधीच असा खोटा गेला नाही. तुम्ही म्हटला की तुमची मामांच्यावर श्रद्धा म्हणजे पहिला असं जास्त नव्हती.
गेलेला नाहीये. ना हां, म्हणजे आम्ही काय म्हणायचं आता मंदिर बसून आलो ना, की नंतर येऊ बाळूमामांना, आपलं काम करून.
अ हां.
आता तसं वाटत नाही. की आधी पहिलं मामांच्या तिथे जाऊया.
<laughs> हं.
पहिलं नंतर किंवा कधी जायचं नाही किंवा अशी मनातून जास्त असं हे नाही.
मग ही श्रद्धा वा कशी वाढली तुमची?
तुमच्या व्हिडिओ बघून जास्त वाढली.
बरं.
खोलात माहिती मिळाली ना पूर्ण, की अनुभव बाळूमामांचा.
बरं, बरं, बरं.
हे सगळं आ- आधीचं हे सगळं ऐकूनच म्हणजे बाळू अण्णा म्हणायचे मला भाकरी दिलेली माझ्या आईला, मला दूध यावं म्हणून वगैरे असं हे ज्या गोष्टी सांगत एवढंच आम्ही सोडून द्यायचं ते.
हां. बरं, बरं, बरं. हां, हां. बरं.
जास्त मनावर घ्यायचं नाही किंवा आज भंडारा आहे जायचं म्हणजे तेवढंच, म्हणजे असं सगळी जातात म्हणून.
अगदी, अगदी.
असं होतं ते.
म्हणजे तुमचं गाव अ, बिद्री.
बिद्री माहेर आहे.
बिद्रीपासून अ, आदमापूरपासून अगदी जवळच आहे.
जवळच आहे.
लहानपणापासून तुम्ही मंदिर बघताय, सगळं बघताय, सगळं इथला अमावास्येचा कार्यक्रम बघताय.
हो, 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 हो.
पण अ, श्रद्धा जी वाढली ती हे व्हिडिओ बघून वाढली.
ते तुमचे व्हिडिओ बघून जा वाढले.
अ, अ, मामा बघा म्हणजे हे कार्य
मग
हो, जवळ असून.
किती महत्त्वाचं आहे. म्हणजे
हां.
हो, हे मोठं नाही हो.
कार्य महत्त्वाचं किती आहे बघा.
आणि मला मुलगा सुद्धा म्हणजे बाळूमामांच्याकडे जात होतो आम्ही.
हं.
अ, म्हणजे मिस्टरांनी काय अचानकपणे त्यांना कोणी सांगितलं की बाळूमामांच्या अ, म्हणजे त्यांचं पण कसं आई गेली, त्यानंतर ते इंजिनियर झाले, नोकरी लागली, पण जास्त असं बाळूमामांच्याकडे कधी गेलेलं मी बघितलं नाही.
हं. हं. काय गाव नाही.
पण मला पण दोन मुली झाल्या आणि मुलगा होण्याकरता फार ह मला हे करायला लागलं.
बरं.
म्हणजे भाऊ नसल्यामुळं माझी इच्छा झाली की मुलगा पाहिजे.
तुम्हाला भाऊ नाही.
भाऊ नाही आहे.
बरं.
म्हणजे सांगितलं ना, वा चार मुलं वडिला वारलेच ते, आम्ही दोन बहिणी.
हां, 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 हां. बरं, बरं, बरं. बरं.
तर अ, हा होण्याकरता माझ्या मिस्टरांनी ग्रंथ वाचला बाळूमामांचा.
हं.
ग्रंथ घेऊन आले आणि ते रोज नेमानं वाचत होते. म्हणजे ते पण फार भावनिक नाही आहेत.
बरं.
देव त्यांना कुठला म्हणजे कुठल्याच देवाविषयी काही हे नाही आहे, म्हणजे जावं ना हां, ते नास्तिक पण म्हणता येत नाही, कसलं व्यसन वगैरे पण नाही, काय नाही.
बरं. म्हणजे स साधारण नास्तिकच आहेत. साधारण. हां, हां.
पण फार असं देवदेव करत नाहीत.
हां, हां, हां.
अ, जायला पाहिजे, दिसलं तर दर्शन घेणं, पण बाळूमामांच्यावर त्यांची श्रद्धा आहे मनातून.
हां, हां, हां.
अ, मग त्यांनी कसं काय मला हे आश्चर्य वाटलं, ग्रंथ आणला, ग्रंथ वाचला, मला हा मुलगा झाला.
बरं. बरं.
आणि आम्ही आम मेतक्यात नेहमी येत होतो, आदमापुरात कधीच नाही.
बरं.
ह्यांना कोणी सांगितलेलं मेतक्यात या म्हणून, मेतक्यात येत होतो.
हं.
मग अ, बाळूमामा माझ्या स्वप्नात आले आणि असे माझे मामा, माम मामे भाऊ किंवा असे काका असे एका लाईननं उभारलेले भंडारा घेऊन, तो माझ्या अंगावर टाकला भंडारा स्वप्नामध्ये बरं काय.
बरं. स्वप्नामध्ये. हां.
हां, आणि त्यानंतर ना मग मी तिथं आमच्या गावात एक असं सांगणारे लोक आहेत ना, अ, जटवाली एक काकी म्हणून, त्यांना सांगितलं हे स्वप्न, तर म्हणजे तुला आता मुलगा होतोय जा.
हां, हां. बरं.
आणि खरोखर मला हा मुलगा झाला.
अरे बापरे, बापरे, बापरे!
<chuckles> आणि
म्हणजे मामा स्वप्नात आले त्यावेळेला. हां.
हां, भंडारा अंगावर टाकला होता आणि अ, स्वप्नात आले.
हां, हां. बरं.
आणि अजून पण बाळूमामा बऱ्याच वेळा स्वप्नात आम्हाला हे देतात.
हो, स्वप्न.
मी आता खूप आजारी होते वात वातानं वगैरे हे, तर अ, असे स्वप्न पडलं तर म्हणजे असं बाळूमामा असं काहीतरी हे देतात दृष्टांत स्वप्नामध्ये असतात नेहमी.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. धन्यवाद. आणि खूप चांगले अनुभव आहेत तुमचे. म्हणजे स्वप्नात येऊन मामाने दर्शन दिलं.
हो, हो.
महत्त्वाचं म्हणजे स्वप्नात येणं फार म्हणजे फार महत्त्वाचं आहे.
फार भाग्य पाहिजे,
हो, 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 हो.
नशीब भाग्य पाहिजे त्यासाठी.
भाग्य पाहिजे.
<chuckles> यांना माहीत आहे.
अ,
अ,
भाजीपाला
हो.
अ, तुमची ओळख करून द्या की नाव सांगा, फक्त नाव.
मी सुशांत शामराव पाटील.
अ, काय करता तुम्ही आता सध्या?
मी आता मेकॅनिकल इंजिनियर झालो आहे.
बरं.
पुण्याला होतो जॉबला, आता इथं कोल्हापूरमध्ये.
पुण्याला जॉबला होता. इंजिनिअरिंग कुठं केला तुम्ही?
D Y Patil, Kasba Bawda.
D Y Patil. मामांच्या विषयी पहिल्यांदा कुणाकडून समजलं? अं, आईकडून काय पप्पांच्याकडून?
मम्मीकडनं. मम्मीकडं.
आणि किती वर्षाचं असताना समजलं? अ, कळायला लागलं कधी मामा हे आहेत असं?
दहावीपासनं.
दहावीपासून कळालं. धन्यवाद. अ, इथं एवढं आणि विशेष म्हणजे काय, अ, मामा मगाशी म्हणत होते कार्य महत्त्वाचं काय आहे.
हं.
काल सुरतहून लोकं आली होती.
हं.
सुरतहून अ, मेजर मामांच्या तिथं मी नेलो होतो मामांना.
हं.
सुरतवरून लोकं यायला लागलेत.
होय.
तुम्ही आत्ताच अनुभव सांगितला की अमेरिकेतसुद्धा अ, हे यायला लागले.
होय होय तिथं मग साड्या महा महाराष्ट्र साड्या नेसून बायका
ही लांबचे लोकं राहू देत. हां,
हो, हो.
ऐकायला.
मग ही ही लांबचे लोकं राहू देत, पण जवळच्या लोकांच्या सुद्धा मनामध्ये रुजवण्याचं काम आपल्या व्हिडिओमार्फत होतं.
हां हां. होय.
हे म्हणजे खरंच
हो होतं.
आणि हो, हो.
आवडलं, खरंच आवडलं.
आणि अजून एक मला म्हणजे सांगायचं आहे, की मी तुमचे व्हिडिओ जसे बघितले ना, की म्हणजे मी असं आधी सांगते तुम्हाला जनरली, मग नंतर तुम्ही हे करा वाटलं, की अ, अ, व्हिडिओ जसे बघितले तसं मला असं वाटत होतं, की माझे आई-वडील का सतत बाळूमामांच्याकडे गेले नाहीत आणि सेवा का केली नाही, असं वाटत होतं सारखं.
हां हां हां. नाही नाही, मी टाकतो नंतर. हां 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 हां
तुमच्या नशिबात.
म्हणजे माझे पण भाऊ जगले असते किंवा असं एक मला वाटत होतं.
हां हां जगले असते. हां हां, अगदी अगदी अगदी.
हां, का गेले नाहीत? एकदा गेले परत गेलेच नाहीत. फक्त यांना माहिती हो म्हणजे प्रत्यक्षात परमेश्वर हजर होते तरी का गेले नाहीत असं मला वाटलं.
हां, का गेलं नाही? हां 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 हां, असं वाटलं ते.
लांब लांब का राहिले माझे वडील बाळूमामांच्यापासून, असं मला सारखं तुमचे व्हिडिओ बघून वाटत होतं.
<laughs>
आणि मग माझ्या वडील ब्याण्णव वर्षाचे, आता दोन हजार वीसला वारले.
बर बर
ब्याण्णव वर्षाचे होते, वारकरी होते.
बर.
मग ते सतत असं वाटत असताना मला वडिलांना अचानकपणे अटॅक आला आणि आम्ही कारखान्यावरून नेलं त्यांना. घरी आणल्यावर त्यांनी सांगितलं की कुठं नेऊ नका, एक दहा पंधरा दिवस म्हणजे हे करतील, पण बोलत नव्हते कायच.
हां हां. बर बर.
मग मी सतत बसून बाळूमामांच्या जवळ, आम्ही पांडुरंगाचं आमच्या घरात आहेच, म्हणजे नामस्मरण करतच होतो, आई वडील वारकरी असल्यामुळं.
बरोबर बरोबर. हं.
आणि मी बाळूमामांचं सतत नाव घेत होते की बाळूमामा, की माझ्या वडिलांना बोल शेवट म्हणजे इतके बोलणारे व्यक्ती, आता मी बोलते म्हणजे माझ्या वडिलांच्याकडूनच आलं ते बोलायचं.
<laughs>
<laughs> तर ते बोलणारे व्यक्ती एकदम न बोलता जाऊ नयेत, शेवटी बोलू देत आमच्याशी
हं.
बोलू दिला असं वाटलं.
आणि मग जाऊ देत म्हणून, आणि मुक्त हो मुक्ती होऊ मिळू दे त्यांना चांगली म्हणून मी सतत म्हणत गेले.
हां हां हां
आणि मग वडिलांना खरंच दोन चार दिवसांना बोलायला लागले. आम्ही म्हणतोय तसं नामस्मरण करायला लागले झोपून, बहीण आणि मी ब बोलाल तसं देवाचं रामकृष्ण हरी म्हणाले.
हां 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 हां
आणि मग त्यानंतर ना अचानकपणे रविवारी नऊ तारखेला ऑगस्टमध्ये की वडील एकदम झा उठले, म्हणजे असं झाम करायला उठता वगैरे येत नव्हतं, फार अशक्त झाले होते, पण झाम उठले एकदम, दरदरून घाम फुटला होता.
बरं. हां. हां, हां.
आणि पटकन मी आमच्या नातू माझा एक बहिणीचा जवळ होता, त्याला सांगितलं धर धर म्हणून.
बरं.
तर मग त्याने धरलं आणि मग वडील म्हटले मी रात्रभर बाळूमामांच्या जवळ होतो, बाळूमामांच्या जवळ होतो म्हटले.
हां, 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 हां. जवळ होतं.
हां, तर आम्हाला आश्चर्यच वाटलं.
हां, हां, हां.
मग लगेचच झोपवलं त्यांना. मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता माझे वडील वारले, सोमवारी, तिसऱ्या सोमवारी श्रावणातच.
बरं. बरं, बरं. बरं.
आणि मग आम्हाला फार हे वाटलं की वडिलांनी सांगितलं म्हणून मी बाळूमामांच्या जवळ होतो म्हणून.
बरं.
आणि सहा वाजता संध्याकाळी वारले. त्यानंतर ना एक आठ दहा दिवसानं परत माझ्या बहिणीची मुलगी आहे, तिच्या स्वप्नात आले वडील.
बरं.
आणि आमचा एक वरांडा असा आहे आणि आत घर आहे असं सोपा घरात माझ्या माहेरी म्हणजे.
हं, हं, हं. बरं, बरं.
तर वडील वरांड्यातूनच तिला म्हणले की झोपलाय काय सगळे, आम्ही असे सगळे झोपलेलो बघितलं वडिलांनी सोफ्यामध्ये.
बरं, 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 बरं.
ती सांगितलं आणि मग तुम्ही झोपा झोपा म्हटले, मी आत येत नाही, मी बाळूमामांची बकरी राखतोय.
अरे बापरे, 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 बापरे!
हां, असं म्हटले ना, मला इतकं म्हणजे तेव्हा हे वाटलं ना वडिलांनी येऊन सांगितल्यावर, कारण माझी इच्छा होती की का मामांच्या डान्ना गेले नाही तसं.
हां, हां, हां. गेले नाहीत, गेले नाहीत. हां.
खूप इच्छा मी हे ह्यांचे व्हिडिओ बघून तुमचे मला सतत वाटत होतं.
अगदी, अगदी, अगदी. म्हणजे ते वर जाऊन बरोबर मामांच्याकडेच ते गेले आणि तिथं मामांची सेवा तिथं इथं केली नाही ते तिथं सेवा करायलेत.
हां, आणि आम्ही आठ करायला गेले. मला वाटत होतं, म्हटलं माझी इच्छा व वडिलांनी पूर्ण केली ही.
बरोबर आहे.
आणि मला सारखं वाटायचं का गेले नाहीत, माझा भाऊ मुलगा एखादा जगला असता, असं मिळाला असता वगैरे असं वाटत होतं मला.
जगला असता. एक भाऊ मिळाला असता. हां. हां, हां, हां. धन्यवाद. अ, खरंच इथे येऊन सगळी माहिती सांगितलात.
हां हां हां.
आपण अ, पांगेरीला फेगडे मामांच्याकडे आलोय. मामा बोला की जय बाळूमामा.
काय बोला आता चांगलं.
बाळूमामांच्या नावानं चांगलं. तो ह्याचा अमेरिकेचा अनुभव काय होता ते सांगा, कसा काय?
हे अमेरिकेची मुलं आमच्या गावाची दोन मुलं तिकडे अमेरिकेला आहे.
बर.
मग ती आता काल परवा मला म्हणालते, आबा तुमचा लग्नाला लगीन, त्यांचं लगीन झालं पोरांच्या.
हं. लग्नाला इथं आले होते. बर.
ते म्हणून मामा तुमचं आम्ही तिथे कॅसेट अमेरिकेत बघितलं.
बर.
तिथे कशाला बघितलं असं म्हणलं तर टी व्हीला लावलं तर म्हणलं लोकं हजारानं बसली ती आणि सगळी साडी नेसलेल्या बायका आल्या,
हं, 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 हं.
मग हां.
साडी नेसून महाराष्ट्राचं ड्रेस करून ऐकायला ते हजारो लोक होते
मग किती माणसं होते तिथं? किती माणसं?
अरे बापरे!
अमेरिकेत?
अमेरिकेत.
<laughs>
बघा किती अरे कधी असलं होय म्हणला, आमच्या भागातली म्हणा कुठली म्हणा तिथली म्हणा सगळी इंग्लिश बोलणारे,
बरोबर.
हं,
पण मराठी अजून बरेच नाही, दोन महिने झाला.
मग तुमची तब्येतमध्ये बरे नव्हते परवा. मला सांगितलं पर पांडूनं सांगितलं.
होय होय.
काय झालं होतं?
काय काय की आमच्या भावाचं पोरगी मेलं हो पलीकडलं, थोरल्या भावाचं.
हां हां. हां हां हां.
आणि त्याशी मी आम्हाला बी पी शुगर आणि ते माझं असं अंगच लाटलाट कापायला.
बरं.
हं, हं,
ते मेलं चारला समजलं, कामाला गेलेलं अटॅकाला.
आणि तेव्हापर्यंत मी आजारीच.
डॉक्टर येणार आहेत एक आठ दिवसात, चार दिवसात येतील ते ह्याचे कवठे महाकाळचे.
कशाला कशाला घ्या.
नाही, सगळ्यांनाच आम्ही हे करणार आहे, त्यावेळी त्यांना घेऊन येतो म्हणून तेवढ्यासाठी विचारलं.
होय. हां.
कारण कामते मामा पण परवा काय झालं?
आणि डोळ्याने काय कमी झालं आता, वय झालं म्हणजे.
नाही, सगळ्यांचीच तुमची तब्येत बघून, ते कामते मामा असू दे, धुंडाप्पा मामा वगैरे,
होय.
हां हां,
होय.
ह्यांच्या सगळ्यांच्या तब्येती बघून मला सतत वाटायचं माझे वडील का गेले नाहीत, किंवा असं कुणाला म्हणजे नारळ दिला, मुलगा झाला वगैरे, अशा तुम्ही
होय. होय.
अगदी अगदी होय.
व्हिडिओमध्ये मी बघत होते ना, ते सतत मला ध्यास लागलेला, माझ्या वडिलांनी का गेले नाहीत, का गेले नाहीत, एवढं गावाशेजारी बाळूमामा गावात येत होते बिद्रीत.
हं, हं. बरोबर आहे की.
आमची एवढी सगळी ऐकलं सा.
ती बी
फक्त आणखीन एक विनंती माझी मान्य करा.
हं.
अ, पुढच्या महिन्यात पेन्शन देण्यासाठी कापशीला बरकाळ्याजींच्याकडे तेवढं या एक वेळा. बरकाळ्या कापशीमध्ये पार्वती बरकाळे
अ, त्या पार्वती अ, ह्या काय, मला
हां हां.
त्यांच्याकडं मला विनंती आहे तुमच्याकडं,
आता तिथंच वाटलं.
पार्वती म्हातारी
कारण का
हां.
म्हातारी वय झालं ना, शंभर वर्षाची आहे.
हो.
होय.
कारण का तुम्ही आल्यामुळे त्यांना बरं वाटेल.
काय?
अ, कसं आहे,
होय.
आत म्हणून मी काय म्हटलं, आता आदमापुरात घडलं नाही
हां,
होय.
म्हणून आपण तिथंच, देवाने आपल्याला तिथंच त्यांच्या घरी बोलवलं वाटतं, म्हणून मला तिथंच जायचं म्हणून मी ठरवलेलं कापशीला.
अगदी कापशीला जायचं ठरवलं.
हां, हां.
बघा, माझ्या तोंडातनं ते आलंच शेवटी.
हं.
<laughs>
<chuckles>
चांगलं आहे.
पुढच्या महिन्यात अमावस्येला नक्की आपण तिकडं.
बघू म्हणजे हा हे असेल ना अ, मोकळा, कारण आता तो जॉबचं बघतोय.
हां, असेल तर. बरं बरं बरं,
होय.
इंटरव्ह्यू काल आज आज नको म्हटलं का उद्या आहे त्याची इंटरव्ह्यू वगैरे.
ठीक आहे ठीक आहे. जय बाळूमामा. तुमच्या जॉबसाठी जरा शुभेच्छा. जय बाळूमामा.
<chuckles>
बाळूमामांच्या नावानं चांग चांग.
चांगलं.
हो.
हा फोटो जाऊ दे म्हणजे
माझा फोटो आहे बहात्तरचा.
होय काय?
एकोणीसशे बहात्तरचा फोटो, पैलवान होता.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.